राज्यासह देशाचं लक्ष वेधून घेतलेल्या बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच मयत santosh deshmukh याच्या हत्याकांडाला जे आहे ते एकशे पंधरा दिवस उलटलेले आहेत. आज नुकतेच गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी मस्साजोग येथे येऊन मयत सरपंच santosh deshmukh यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतलेली आहे. काय झाली बातचीत एक्झॅक्ट त्या?
प्रामुख्याने त्यांनी हे सांगितलं की एकनाथ शिंदे साहेब आहेत, त्यांनी मला पाठवलेलं आहे. त्याचं कारण असं की प्रकरण झाल्यानंतर बरेच लोक येतात, सांत्वन करतात, परंतु आता हे प्रकरण जसं जसं पुढं जाईल तसं खरं तर कुटुंबाला गरज आहे सांत्वन करायची किंवा त्याच्यातून काही अडचणी असतील तर त्याच्यातनं मार्ग काढण्याची. त्या हेतूने योगेशजी कदम साहेब इथं आले, आमच्याशी निवांत आमचं ऐकून घेतलं, त्यांनी आम्हाला काही आश्वासनं दिले आणि त्याची त्वरित इन्क्वायरी देखील होईल असं त्यांनी आम्हाला आश्वस्त केलेलं आहे. त्याच्यामुळं जे काही आमच्या चर्चा झाल्या त्या इतक्या पॉझिटिव्ह झाल्या, त्यातून शंभर टक्के ज्या काही आमच्या मागण्या आहेत किंवा जे काही आमचं निवेदन आहे ते नक्कीच पूर्ण होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
काही दिवसापूर्वी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घरच्या लोकांसाठी जे आहे ते घरगृह निर्माणासाठी भूमिपूजन झालं होतं. आज घराची देखील पाहणी करण्यात आलेली आहे.
त्या ठिकाणी जिथं साहेबांनी घराचं जे संतोषांना देशमुख यांना जे कुटुंबियांना जे घर हां निवाऱ्यासाठी जे घर देण्यात आलेलं आहे त्याची देखील त्यांनी पाहणी केलेली आहे. तिथं शाळकरी मुली मुलं आणि मुली छोट्या सगळे जमले आणि तिथं देखील त्या लो त्या लेकरांनी लहान योगेशजींना की आमच्या अण्णांना न्याय द्या, तर हे खूप म्हणजे खरं तर भावनिक तो क्षण होता असं मला आत्ता सांगितलं. तर आम्हाला न्यायच पाहिजे, आम्हाला न्यायाच्या व्यतिरिक्त दुसऱ्या गोष्टी महत्त्वाच्या नाहीत, आम्हाला न्याय पाहिजे. आणि मी नेहमी सांगतो त्याप्रमाणे तुम्हाला देखील सांगतो की एकनाथ शिंदे साहेब जिथं आहेत तिथून वेळोवेळी मंत्री महोदय, इथले जिल्हा अध्यक्ष अनिल दादा, सचिन भैया मुळूक, स्वप्नील भैया गलधर, त्याच्यानंतर आता बाजीराव चव्हाण सर, ते सगळेजण या गोष्टीवर एवढं लक्ष ठेवून आहेत. विजय बापू शिवतारे हे देखील फोन करतायत या प्रकरणात. तर असंच सगळ्या लोकांनी याच्यात लक्ष घालून कायमस्वरूपी जो ह्यांचा नायनाट करायचा आहे आपल्याला ह्या गुन्हेगारीचा, तर तो शेवटपर्यंत अशी साथ सगळ्यांची राहील अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि या आरोपींना फाशी झाली पाहिजे आणि हे गुन्हेगारी सगळी संपली पाहिजे अशी आम्ही वेळोवेळी मागणी देखील करत आहोत.
राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी देखील काल बीड जिल्हा दौरा काढला होता. त्या ठिकाणी आपण देखील दहा मिनिटं जे आहे ते भेट घेतलेली आहे. भेटीमध्ये अनेक विषयावरती चर्चा झाली असं समजलेलं आहे. नेमके काय विषय होते आणि काय चर्चा झाली, तुम्ही काय यांना मागणी केली?
हेच विषय आहेत सगळे, ह्या घटना कशा घडल्या, ह्याला कारणीभूत कोण, ह्या सगळ्या गोष्टीवर चर्चा झाली आणि त्यांना अशाच पद्धतीने सगळ्या गोष्टी आम्ही सांगितल्या. आता सर सगळे मिळून ह्याच्यावर अंमलबजावणी कशा पद्धतीने करतात हे बघणं खूप महत्त्वाचं आहे.
या प्रकरणामध्ये प्रामुख्याने आवाज उचलणाऱ्यामध्ये आष्टीचे आमदार सुरेश धस देखील आहेत. त्यांनी देखील काल प्रेस काही दिवसापूर्वी प्रेस कॉन्फरन्स घेऊन म्हटलेलं आहे की मला कुठेतरी मारण्याचा कट सुरू आहे. कसं सगळं परिस्थितीला पाहायला जातं की अशा परिस्थिती आहेत का आणखी सध्याला?
मी यावर एक बोलेल की विषय असा आहे, एखादी चूक झाली एखाद्या माणसाकडून तर आपण आपली मानसिकता अशी असते की ती चूक परत नाही झाली पाहिजे, परंतु त्या चुकीला कुठंतरी आपण असं समोर मानसिकता ठेवणे की आता समोरच्याची चूक व्हायला पाहिजे, मग त्याला काहीतरी शिक्षा झाली पाहिजे, ह्याच्यातला हा भाग आहे. जे न्यायाच्या भूमिकेत आलं आहे त्याला ह्या चुकीच्या लोकांनी काउंटर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जसं की प्राणीमात्रावर भूतदयावर प्रेम केलं पाहिजे हे आपल्याला शिकवलेलं आहे, आपल्याला संस्कृतीमध्ये आहे. परंतु शिरूर तालुक्यामध्ये जे सिद्धार्थ सोनवणे आणि सृष्टीताई सोनवणे यांचं वन्यजीव प्रकल्प पुनर्वसन केंद्र आहे, त्या मोर्चेकरी ह्या पुनर्वसन केंद्रात कधी आला नाही. मी कमीत कमी सात आठ वेळेस तिथं वाढदिवस केलेत, तिथल्या प प पशुपक्षी प्राण्यांना मेडिसिनची म्हणजे तिथं दिलेलं आहे मी वाढदिवसानिमित्त. तर काहीतरी काउंटर करायचं न्याय मागणाराला, त्याचा हा भाग आहे. खरं तर जे आरोपी आहेत त्याचं कोणी समर्थन करत नाही, जे चुकीचं वागते त्याचं कोणी समर्थन करूही नाही, या मताचा मी आहे आणि तसंच राहिलं पाहिजे. परंतु काहीतरी काउंटर करण्याच्या उद्देशानं हे सगळ्या यांच्या खटाटोपी चालू आहे.
मागच्या काही दिवसापूर्वी आपण सबंध गावाने जे आहे ते अन्नत्याग आंदोलन केलं, सामूहिक अन्नत्याग आंदोलन केलं होतं. यामध्ये आपल्या मागण्या होत्या, त्यामध्ये प्रमुख मागणी होती की ज्याही आरोपीला पोलीस कर्मचाऱ्यांनी स सहयोग केलेला आहे किंवा सहकार्य केलेलं आहे त्यांना देखील सह आरोपी करा म्हणून आपली मागणी होती. ती मागणी झाली का पूर्ण?
आता परत आपण रिमाइंड केलं एक महिन्यानंतर ह्या सगळ्यांना, जे आता गृहराज्यमंत्री जे आहेत योगेशजी कदम, त्यांना देखील ही गोष्ट सांगितलेली आहे. जरी ह्या त्यांना गुन्ह्यात आता घेता येत नसेल ह्या त्या लोकांना, तरी त्यांच्यावर काहीतरी वेगळी कायदेशीर कारवाई करून समाजापुढं दाखवून द्या की गुन्हेगार तर गुन्हेगार आहे, पण गुन्हेगारांना सहकार्य करणाऱ्यांना कुठली शिक्षा दिली जाते हे आपल्याला आता पाहणं खरं तर महत्त्वाचं आहे आणि ते त्यांच्यावर कारवाई होईल असा मला विश्वास आहे.
याच अनुषंगाने आपण या केसमध्ये विशेष सहकारी वकील म्हणून उज्ज्वल निकमांचे देखील आता मागच्या सुनावणीमध्ये आले होते, त्यांनी सुनावणीला सुरुवात केलेली आहे. मात्र आपण मागणी केली होती की हे केस जे आहे ते फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालले पाहिजे, तर गृहमंत्र्यांना अनुमती दिलेली आहे का? आपण भेट घेतली का त्यांची?
आता काल उपमुख्यमंत्री अजितदादा त्यांच्या निवेदनात देखील ती गोष्ट आहे आणि आता जे योगेश कदम साहेबांना जे आम्ही निवेदन दिलं त्यात पण ती गोष्ट आहे. तर लवकरच फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ही गोष्ट ही केस वर्ग होईल असा मला विश्वास आहे आणि आम्ही ती करणार आहोत.
आता तुम्ही बोलते वेळेस मागं एक सांगितलं होतं की या ठिकाणी जे आरोपी हत्येच्या अनुषंगाने जेल कारा प्रशासना म्हणजे कारागृहामध्ये ब तिथं ठेवलेले आहेत. मात्र इतर जे आरोपी आहेत त्यांच्यासोबत वादावाद वगैरे होऊन आणि त्यांना दुसरीकडे शिफ्ट केले जाते, मात्र यांना इथून शिफ्ट केले जात नाही किंवा यांच्या अद्याप या ठिकाणी असं आपण बोललो होतं. नेमकं काय असं तुम्हाला वाटतं की या ठिकाणी काय होत असावं मध्ये?
नाही, ह्याच्या अगोदरचा जेल प्रशासनाचा अनुभव असा आहे की मकोका अंतर्गत कारवाई झालेले खुनातले आरोपी इथं कधीच ठेवले गेलेले नाहीत एवढे जास्त दिवस, परंतु हे तीन महिने झाले आरोपी इथंच आहेत. म्हणून हे मी मंत्री महोदयांना देखील ही गोष्ट सांगितलेली आहे, तर त्याच्यावर ते कारवाई करतील आणि त्याचं उत्तर देखील जेल प्रशासन देईल की ह्या मकोका अंतर्गत कारवाई झालेले खुनातील आरोपी इथं का कशासाठी ठेवले होते ह्याचं उत्तर. म्हणून हे मी मंत्री महोदयांना देखील ही गोष्ट सांगितलेली आहे, तर त्याच्यावर ते कारवाई करतील आणि त्याचं उत्तर देखील जेल प्रशासन देईल की ह्या मकोका अंतर्गत कारवाई झालेले खुनातील आरोपी इथं का कशासाठी ठेवले होते ह्याचं उत्तर देखील जेल प्रशासन गृहमंत्र्यांना देईल देतील.
तर आपण पाहू शकता की एकशे पंधरा दिवस हत्येला जे आहेत ते उलटलेले आहेत. ह्या केसच्या अनुषंगाने जे कोर्टामध्ये सुनावणी देखील सुरुवात झालेली आहे. मात्र एक एक नवे नवे उलगाडे जे आहेत ते समोर येताना दिसून येत आहेत आणि ही केस कुठेही कमजोर पडू नये म्हणून मयत santosh deshmukh यांच्या कुटुंबाने देखील जोर धरला दिसून येत आहे. त्यासोबतच सबंध राज्यभरातून देखील या घटनेच्या निषेधार्थ जे आहे ते आजपर्यंत देखील जे लोक आहेत या कुटुंबांचं सांत्वन करण्यासाठी देखील या ठिकाणी येताना दिसून येत आहेत. कॅमेरा पर्सन संजीव रायसह सुकेश नाईकवाडे, Shreshth Maharashtra, बीड.